PSI मुख्य परीक्षेचा निकाल जाहीर करण्याची मागणी, माजी मंत्री परिणय फुके यांना दिले निवेदन. PSI मुख्य परीक्षा 2022चा निकाल जाहीर करण्यात यावा व मैदानी चाचणी नागपूर केंद्राला घ्यावी या मागणीकरिता PSI मुख्य परीक्षा 2022 दिलेल्या विद्यार्थ्यांनी माजी मंत्री परिणय फुके यांची भेट घेत निवेदन देऊन विद्यार्थ्यांच्या समस्या सोडविण्यासाठी मागणी केली आहे. या विद्यार्थ्यांनी 8 ऑक्टोबर 2022 रोजी पूर्वपरीक्षा व त्यानंतर ऑक्टोबर 2023मध्ये मुख्य परीक्षा दिली. मात्र अद्यापही या परीक्षेचा निकाल लागलेला नाही आणि त्यामुळे विद्यार्थी मानसिक त्रासाला समोर जात आहेत. त्याकरिता म्हणून याबाबतीत गांभीर्याने लक्ष देत प्रयत्न करावे, अशी मागणी विद्यार्थ्यांनी दिनांक 6 फेब्रुवारी रोजी दुपारी 1 वाजता दरम्यान निवेदनाच्या माध्यमातून केली आहे.
माझं नाव अमोल कस्तुरे आहे. आमची MPSC कंबाईनची पूर्वपरीक्षा ऑक्टोबर 2022मध्ये झालेली होती. त्याचा निकाल 2-3 महिन्यामध्ये लागला होता, परंतु त्याची जी मुख्य परीक्षा होती ती एक वर्षानंतर झाली. म्हणजे एवढा त्यांनी विलंब त्या परीक्षेमध्ये केला होता महाराष्ट्र सरकारने. आणि त्या मुख्य परीक्षेचा निकाल STI पदासाठी आणि ASO पदासाठी नुकताच लागलेला आहे एक महिन्यापूर्वी आणि त्यामध्ये त्यांची जॉईनिंग पण लवकरात लवकर येऊन जाईल. परंतु PSI ह्या पदाबाबत खूप अन्याय होत आहे. आता आमची मुख्य परीक्षा ऑक्टोबर 2023मध्ये झाली, परंतु त्या परीक्षेचा अद्याप निकाल लागलेला नाही आहे. तर माननीय गृहमंत्र्यांना पण आमची विनंती आहे आणि माननीय आयोगाला पण आमची विनंती आहे की आमचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावावा आणि आमचा निकाल लावून आमचे इंटरव्ह्यू आणि फिजिकलचा शेड्यूल पण घोषित करावं. म्हणजे त्यामुळे मग आमची जॉईनिंग पण लवकर येईल. आणि दुसरी एक, आणि या विषयातच आम्ही माजी पालकमंत्री परिणय फुके साहेब यांना पण जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये येऊन सर्व विद्यार्थ्यांनी निवेदन पण दिलेलं आहे की हा प्रश्न मार्गी लावण्यात त्यांनी सहकार्य करावं आमचं. आणि याच मुख्य परीक्षेची जी मैदानी चाचणी होते फिजिकल PSI पदासाठी, ती नागपूर विभागामध्ये, नागपूर शहरामध्येच घेण्यात यावी. म्हणजे आधी पूर्वी 2019पर्यंत ती होत होती, परंतु नंतर पुणे आणि नाशिकलाच होत आहे, तर ती पण नागपूरला घेण्यात यावी. या विषयात पण माननीय गृहमंत्र्यांनी हस्तक्षेप करावा.